बिग बॉस मराठीमध्ये तिकडे भाऊंचा धक्का जो आहे तो जोरदार चालू आहे आणि इथेच फायनल वोटिंग ट्रेंड जे म्हणजे तुम्हाला सांगायचे राहिले होते, कोण घराबाहेर जाऊ शकतं, आजच तिकडे एविक्शन होईल, कोण घराबाहेर जाऊ शकतं, तर ही गोष्ट आपण बोलूया. त्याचबरोबर कोण नंबर 1 वरती राहिले, उलटफेर झालाय का नाही, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघूयात. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहत आहात Act Riders. जितकी तुम्ही भाऊंच्या धक्क्याची वाट बघताय ना, तितक्यापेक्षा म्हणजे त्याच्या कितीतरी पटीने जास्त वाट मी बघतोय भाऊंच्या धक्क्याची, की भाऊ कधी येतील. आणि आज Riteish दादा यांची ती एक अनोखी क्लास पाहायला मिळेल, पहिली क्लास पाहायला मिळेल बिग बॉसच्या मराठी क्षेत्रामध्ये. जे एंट्री मारली Riteish दादानी, तर Riteish दादा काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आज दिसणार आहे. एक छोटी झलक जो आहे त्याचा एक व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगितले की काय झालंय आज. अफलातून झालाय, तुम्हाला सांगतो, कुणाची क्लास नाही लागली, कुणाची क्लास नाही लागली, जबरदस्त झालेला आहे. वोटिंग ट्रेंड तुम्हाला सांगतो सगळ्यात पहिल्यांदा की काय मॅटर चाललेलं आहे आणि कसं सगळं आहे. 6 नंबरवरती पुरुषोत्तम दादाच आहेत. पुरुषोत्तम दादा यांना नाही मिळालेत वोट्स. मला जर स्पेशली कोणी विचारलं की एविक्शन व्हायला पाहिजे की नाही, तर मी म्हणेन की हे जे आहेत ना, यांना एक आठवडा द्या, अजून एक आठवडा द्या, कारण यांच्यामध्ये ना गट्स आम्हाला दिसले. जसं त्यांनी अरबाजला उत्तर दिले ना, त्या अरबाजच्या त्या सगळ्या गोष्टींची परतफेड करायला एक टास्क द्या यांना, एक आठवडा द्या, बघा हा माणूस काय करू शकतो. हे महाराज आहेत आणि पुरुषोत्तम दादा पाटील यांना सगळ्यात कमी वोट्स आहेत due to lack of fan following असं आपण म्हणू शकतो. त्याच्यावरती ठीक वरती योगिता चव्हाण, खरं तर सिरियलमधून सगळ्यांसमोर आली होती, बरेचसेच लोक त्या सिरियलमध्ये ही आवडते म्हणून इकडे येऊन जे आहे हे बघत आहेत. आणि योगिता चव्हाण कुठलाही गेम नाही, कालच्या एपिसोडमध्ये तर योगिता चव्हाण तुम्ही शोधून दाखवा, बक्षीस बिक्षीस देऊन टाकेन तुम्हाला. तर अशा प्रकारची गोष्ट आहे, म्हणजे इतका वीक गेम आहे, गेमच नाही आहे, वीक गेम सोडा, गेमच नाही आहे. त्याच्यामुळे योगिता चव्हाण हे शोमध्ये असूनसुद्धा त्यांना वोट मिळाले नाही, कलरचे ॲक्ट्रेस असूनसुद्धा वोट मिळाले नाही. डेंजर झोनमध्ये योगिता चव्हाण आहे, पण कलरचा फेस असल्यामुळे हिचं बाहेर निघणं मुश्किल, नामुमकिन असं आपण म्हणू शकतो. आता हे दोन डेंजर झोनमधले झाले, हे झाले 6 आणि 5 नंबरचे. 4 नंबरवरती वर्षाताई आहेत. वर्षाताई जुन्या ॲक्ट्रेस आहेत, लिजंडरी ॲक्ट्रेस आहेत, पण वोट्स यामुळेच नाही आहे कारण तरुण लोकांमध्ये ह्यांची फॅन फॉलोईंग नाही आहे. तरुण लोक सध्या त्याच स्टार्सला फॉलो करतात जे इन्फ्लुएन्सर आहे, रील स्टार आहेत, अशा लोकांना फॉलो करतात. त्याच्यामुळे वर्षा उसगावकर यांना वोटिंग तर चांगली झाली आहे बाकी दोघांच्या तुलनेने, पण एवढी जास्त नाही की ते टॉप 3मध्ये जागा घेतील या 6मध्ये. 4 नंबरला वर्षाताई, तर 3 नंबरला अंकिता प्रभू वालावलकर, यंग मुलगी आहे आणि सोशल मीडियावरती हिचा प्रचंड प्रभाव आहे. कोकण हार्टेड गर्ल म्हणून हिला ओळखलं जातं आणि सुंदर असे व्लॉग करते. घरामध्ये सुद्धा गेम दाखवायला पाहिजे, पण घरामध्ये एका आठवड्यात तब्बल 3 ते 4 वेळा ही रडताना दिसली आहे.
वीक पर्सनॅलिटी लोकं म्हणतात, पण मला जर तुम्ही विचाराल तर मी तिला वीक नाही म्हणणार. प्रत्येकाचं एक वेगळी बॉडी लँग्वेज असते आणि हिचा गेम ही 100% दाखवणार. पाहूया आपण अंकिताला अजून पुढे की अंकिता कशी गेम खेळते. अंकिताला ऑल the best देऊया. अंकिता सेफ आहे आणि जवळपास आपण ह्याच्या पुढे गेलं तर टॉप 2मध्ये जी रेस होती ती रेस जी आहे सूरज हरलेला आहे, पण सूरजने जे टक्कर दिला आहे, सूरज चव्हाण गोलीगत म्हणजे ह्याला जे वोट झाले ते गोलीगत वोट झाले. गोलीगत म्हणजे बंदुकीच्या गोळीसारखे स्पीडली वोट झाले. खूप जास्त वोटिंग झाली आहे, प्रचंड प्रमाणात वोटिंग झाली आहे. आणि म्हणजे जर आपण डिवाईड केल्या सगळ्या लोकांना तर सूरज आणि जे आपले धनंजय पवार आहे एक नंबरवरती ते राज्य करतात सध्या, तर सूरज आणि धनंजय पवारमध्ये मॅक्झिमम वोट गेलं. बाकी सगळ्यांना जवळपास आपण असं समजा की नॉर्मली एक आकड्यामध्ये किंवा ना 7%, 8%, 5% असं किंवा हार्डली 11-12%चे वोट्स मिळाले. बाकी सगळेचे सगळे वोट्स, अर्ध्यापेक्षा जास्त वोट्स या दोघांनी घेऊन गेलेत. तर एक आहे सूरज चव्हाण, तर एक आहे कोल्हापूरचा धनंजय पवार, DP दादा म्हणून ओळखला जाणारा धनंजय पवार एक नंबरवरती. अरे राज्य करतोय. कोल्हापूरकर तर जबरदस्त सपोर्ट करतात, पण महाराष्ट्र पण धनंजय पवारला सपोर्ट करतोय. Act Riders थ्रू सांगू इच्छितो की धनंजय पवार जर गेम खेळला, अरे नाही रे, टक्करच नाही आहे, तर धनंजय पवार इथे नंबर 1वरती आहे. सूरज आणि धनंजय पवारमध्ये स्टफ होणार का इथून पुढे, की कोणी तिसरा येणार तिथे आणि आपली एक वेगळी गेम दाखवणार? पाहायला नक्कीच मजा येणार आहे. तुम्हाला काय म्हणायचं या सगळ्या गोष्टींवरती कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे होते वोटिंग ट्रेंड्स. पुरुषोत्तम दादा डेंजर झोनमध्ये आहे. मराठी बिग बॉसची परंपरा आहे की पहिल्या दिवशी कोणाला बाहेर काढत नाही. जर नाही काढलं तर अगदी उत्तम. मला तर असं वाटतं की नको काढायला, बट जर बाहेर जाणारं नाव असेल तर ते पुरुषोत्तम दादा यांचंच असेल. पाहूया आता काय होतंय. बाकी तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. मी वेट करतोय, 6:15 झाले असं सारखं टाईम बघतोय. भाऊंचा धक्का, भाऊंचा धक्का, रितेश दादाला बघायचं यार, बाकी काय नाही. पहिल्या दिवसापासून मी त्याची बाजू घेत आलोय की दादावरती विश्वास आहे माझा, रितेश दादावरती विश्वास आहे. राडा घातलाय रे, काय सांगू मी तुम्हाला आता, कसं सांगू. एक्साइटमेंट नाही घालवायची मला तुमची. एपिसोड बघा फक्त, मग इकडे येऊन बच्ची कुची कसरना आपण काढूयात रिव्ह्यूमध्ये.